सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भडगाव शहरामध्ये चोरीच्या उद्देशाने चारचाकी वाहन फिरत असल्याचा संशय भडगाव पोलिसांच्या गस्तीवरील पथकाला दिनांक सव्वीस जुलै रोजी मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास निदर्शनास येतात. त्यांनी वाहनांची विचारपूस करण्यासाठी त्यांच्याजवळ शासकीय वाहन नेताच त्यांनी त्यांचे वाहन पळवून नेले. तात्काळ सदर वाहनाचा पाठलाग भडगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी शासकीय वाहनाने सुरू केला असता संशयित वाहन चालकानं कसगाव, वाघडी, पातोंडा, खरजई नाका यांवरील बॅरिकेड्स तोडत वाहन सुसाट पळवले. त्यांच्या पाठीमागेच पाठलाग करणारे भडगाव पोलिसांचे शासकीय वाहन त्यांच्याजवळ पोहोचताच त्यांनी वाहनाला सिनेस्टाईल धडक दिली. त्यामध्ये चाळीसगाव शहरातील लाडशाखीय मंगल कार्यालयासमोर भडगाव पोलिसांचे शासकीय वाहन उलटले तर संशयित चोरट्यांचे वाहन देखील विद्युत खांब्यावर जाऊन आदळले. सिनेस्टाईल सुरू असलेल्या या पाठलागामध्ये भडगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी मनोहर पाटील आणि संदीप पाटील हे जखमी झाले, तर समोरील वाहनातील तिघेही संशयितांना त्यांनी ताब्यात घेत चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या पोलिसांना स्वाधीन केले. यामध्ये भडगाव पोलीस स्टेशनच्या जखमी कर्मचाऱ्यांवर सध्या उपचार सुरू आहेत, तर तिघेही संशयितांवर चाळीसगाव पोलीस स्टेशन येथे आज दिनांक सव्वीस जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर अधिकचा तपास भडगाव पोलीस करत आहे. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कसगाव, तालुका भडगाव.